Vanchit Bahujan आघाडीनं बऱ्याच ठिकाणी जे काही निर्णय घेतले ते महाराष्ट्राच्या जनतेला कुठंतरी न पटणारे आहेत असे बोलले जात आहे. अनेक पक्षांकडून त्याचा विरोधही केला जातोय, अनेक आरोप त्यांच्यावर केले जात आहे आणि जे उमेदवार ते देत आहेत ते उमेदवार पाहता कुठेतरी काही जागा सुरक्षित असू शकतात, पण अनेक ठिकाणी नवीन चेहरे आहेत, कोणाला माहीत नसलेले चेहरे आहेत, त्यामुळे त्यांचा ही लोकसभा निवडणूक ही कशी असणार आहे, पुन्हा पराभव स्वीकारावा लागून भाजपाला मदत होणार आहे का, हे सगळे प्रश्न चालू असतानाच पुण्याची जी निवडणूक आहे ती अतिशय महत्वाची आहे आणि या पुण्याच्या निवडणुकीतून गेल्या काही दिवसांपासून वसंत मोरे हे नाव अत्यंत चर्चेत होतं, मोठं चर्चेत होतं आणि शेवटी चर्चेत होतं आणि त्यांनी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली, त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. आता हे सगळं समीकरण पाहता त्यांना कुठेतरी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तिकीट दिलं जाऊ शकतं अशी चर्चा होती आणि अखेर त्यांना तिकीट मिळालं. पण आता इथलं समीकरण इतकं सोपं असणार आहे का, यांचा टाकलेला डाव सरळ बसणार आहे का, नेमकं काय असणार आहे पुण्याचं समीकरण, पुण्याचं गणित, पुण्याची आकडेवारी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहत आहात Bol Bindhast. आता पुण्याचा लोकसभाचा जर आपण विचार केला तर सध्या तरी इथं दोन नावं जे चर्चेत आहे ते म्हणजे धंगेकर आणि मोहोळ. आता यांच्यामध्ये मोठी चुरस लागलेली आहे. धंगेकर पॅटर्न पुन्हा एकदा चालणार असं काँग्रेसचं म्हणणं आहे आणि दुसरीकडे जे महानगरपालिका, स्थायी समिती किंवा नगरसेवक अशा विविध पदांवर काम करत असताना त्यांनी पुण्याचं काम केलंय, पुण्याचा विकास करण्याचं काम केलंय असंही बोललं जातं, ते म्हणजे मोहोळ. आता भारतीय जनता पक्षाकडून उभे असलेले हे मोहोळ यांच्या पाठीमागं पुण्याची मोठी ताकद आहे. विशेष म्हणजे भारतीय जनता पक्षाचं जे संघटन आहे ते संघटन पुण्यात चांगलं आहे आणि ते संघटन पुन्हा एकदा त्यांच्या कामी येईल असे बोलले जाते. आता गिरीश रावांचा जर विचार केला तर त्यांचा जो मॉब होता, त्यांचा जो मतदार होता तो सरळ सरळ भाजपाकडे जाईल का असंही बोललं जातं. तर दुसरीकडे ते लोकनेते होते, त्यांचा सगळ्यांवर अधिकार आहे, ते सगळ्यांचे नेते होते आणि त्यांच्या आशीर्वादानंच आपण निवडणूक लढवतोय असं रवींद्र धंगेकर म्हणाले होते. आता अर्थातच ही चुरस साहजिकच इतकी सोपी नाहीये. आता अर्थातच शिक्षणावरून जो एक मुद्दा उपस्थित केला जातोय त्यालाही काँग्रेस टॅकल करतंय, आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. आता ही दोन ठिकाणी रंगणारी निवडणूक दिसत होती आतापर्यंत, पण आता ती तीन ठिकाणी होणार आहे आणि तिरंगी लढत होणार आहे असं बोललं जात आहे. जर आपण मोरे यांचा विचार केला तर मनसेमध्ये दीर्घकाळापासून ते काम करतात. आता मनसेचा विचार केला तर ज्या काही घडामोडी या सहा महिन्यात झाल्या त्या सगळ्या घडामोडी जर पाहिल्या म्हणजे बाबर यांना तिकीट देण्याचा जो काही विषय असेल, त्यानंतर नाराजीचं नाट्य सगळं असेल, बैठका असेल आणि नंतर शेवटी सरते शेवटी रडत त्यांनी दिलेला पक्षाचा राजीनामा असेल. आता या सगळ्यांमध्ये त्यांनी शरद पवारांची भेट घेतली, संजय राऊतांची भेट घेतली, विविध पक्षांसोबत बोलणं झालं, पण पुण्यातून महाविकास आघाडीकडून त्यांना तिकीट मिळालं नाही. ते तिकीट अर्थात धंगेकरांना मिळालं, पण एक पर्याय त्यांच्याजवळ आणखी शिल्लक राहिला. शेवटी शेवटी जेव्हा महाविकास आघाडी आणि वंचित वंचितचं बिनसलं तेव्हा ते प्रकाश आंबेडकरांची भेट घ्यायला गेले, तेव्हा चर्चा झाली आणि ही चर्चा सकारात्मक झाली होती असंही बोलण्यात आलं होतं. आता ही चर्चा अत्यंत सकारात्मक होती हे आता पुढे आलंय, कारण की त्यांना तिकीट जाहीर झालंय. बरं, आता इथली एकूण समीकरण जर पाहायला गेलं तर काँग्रेसचा दबदबा आहे, कसबाचा जो आमदार असतो तोच खासदार असतो असंही एक बोललं जातं. आता पुण्यावर वर्चस्व हे जर पाहायला गेलो तर काँग्रेस पकड मजबूत करतीये, पुण्याचा जो मतदार आहे तोही सजग आहे, सुजग आहे. आता हा जर सगळा विचार केला तर भाजपाची ताकद, काँग्रेसचा वाढता प्रभाव आणि यामध्ये वंचितची भूमिका, कारण गेल्या लोकसभा निवडणुकीत तिसऱ्या स्थानावर वंचित होती आणि हा तिसरा उमेदवार काय समीकरण करू शकतो, कारण की हा जो म्हणजे हे जे वसंत मोरे आहेत, वसंत मोरे यांचा जर पहिल्यापासून जर इतिहास पाहिला किंवा राज ठाकरे यांच्यासोबत त्यांचे संबंध का बिनसले हे जर आपण पाहिलं तर भोंग्याच्या मुद्द्यावरून त्यांनी भूमिका घेतली नव्हती. त्यांचं असं म्हणणं होतं की माझा जो मतदार आहे, मी ज्या लोकांचा रिप्रेझेंट करतो, प्रतिनिधित्व करतो, ते लोकही मुस्लिम आहेत, मोठ्या प्रमाणात त्यांचे माझे संबंध चांगले आहेत, बंधुत्वाचे संबंध आहेत, प्रत्येक वेळी ते माझ्यासाठी उभे राहतात, मी त्यांच्यासाठी उभे राहतो, मग अशा वेळी मी त्यांची त्यांच्या विरुद्ध भूमिका घेऊ शकत नाही. ही त्यांनी घेतलेली भूमिका कुठेतरी मनसेला आवडली नव्हती, राज ठाकरेंना आवडली नव्हती आणि हाच मुद्दा घेऊन ते बाहेर पडले असावेत, कारण तेव्हापासून संबंध बिघडले. आता हा जर मुद्दा लक्षात घेतला तर मोठ्या प्रमाणात म्हणजे वंचितचा जो वर्ग आहे, जो दलित आहे किंवा आदिवासी आहे, विविध भटक्या जमाती आहेत, वंचित लोकांचा जो समूह आहे तो त्याला सपोर्ट करेलच, पण दुसरीकडे ज्या मुस्लिम समुदायासाठी त्यांनी पक्षाच्या अध्यक्षाविरुद्ध भूमिका घेतली त्या ती जाणीव ठेवून मुस्लिम मतदार ही मोठ्या प्रमाणात त्यांना मतदान करतील. त्यामुळे जर आपण हे जर समीकरण पाहिलं, वंचित जे जे ठराविक मतदार आहेत त्यांचं मतदान असेल, त्यांच्यानंतर मुस्लिमांचं मतदार असेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतल्यानंतर तेव्हा जे काही बोलणं झालं ते अजूनही स्पष्ट नाही, पण कदाचित यामध्ये ते फॅक्टर अतिशय महत्वाचं ठरू शकतं. आणि पुणा लोकसभा मतदारसंघातून जे मराठा मतदार आहेत, मराठा समाज बांधव आहेत, त्यांचा पाठिंबा कुठेतरी त्यांना मिळू शकतो. म्हणजे वंचित, मुस्लिम आणि मराठा या सगळ्यांचं समीकरण जर त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहू शकलं तर ते या दोघांच्या भांडणात त्यांचा लाभ होईल आणि ते जिंकून येईल असे बोललं जातं. याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये.